कागल विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची निवडणूक विभागानं जय्यत तयारी केली आहे. या मतदानाच्या निमित्तानं मतदारसंघातील तीनशे अठ्ठावन्न मतदान केंद्रांसाठी निवडणूक साहित्याचं वितरण जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं. निवडणूक साहित्य घेऊन कर्मचारी शासकीय वाहनातून मतदान केंद्रांवर आज रवाना झाले. कागल विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रांताधिकारी प्रसाद चौगुले हे काम पाहत आहेत. कागल तहसीलदार अमरदीप वाकडे आणि आजरा तहसीलदार समीर माने सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहकार्य करत आहेत. त्यांच्या उपस्थितीत निवडणूक कर्मचाऱ्यांना मतदान साहित्याचं वितरण करण्यात आलं. कागल विधानसभा मतदारसंघात कागल, मुरगुड आणि गडहिंग्लज या शहरांसह एकशे अठ्ठावीस गावांचा समावेश आहे. या मतदारसंघात तीन लाख त्रेचाळीस हजार सहाशे बहात्तर मतदार आहेत. त्यामध्ये एक लाख एकाहत्तर हजार तीनशे छप्पन्न पुरुष तर एक लाख बहात्तर हजार तीनशे अकरा महिला आणि इतर पाच मतदारांचा समावेश आहे. या मतदारांसाठी तीनशे अठ्ठावन्न मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. या मतदान केंद्रावर एक केंद्राध्यक्ष, तीन अधिकारी, एक चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि एक पोलीस अशा सहा कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. एक हजार दोनशे पेक्षा अधिक मतदार असलेल्या बासष्ट ठिकाणी तृतीय क्रमांकाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मतदान साहित्यासह कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर नेण्यासाठी अठ्ठावन्न एस टी बसेस आणि चौदा खासगी जीपचा वापर करण्यात आला. क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी त्रेचाळीस वाहनांची सोय करण्यात आली आहे. मतदारसंघात तेरा ठिकाणी थीम मतदान केंद्रांची निर्मिती केली आहे.